गिरफ्तार करो गिरफ्तार करो गिरफ्तार करो भ्रष्टाचारी को गिरफ्तार करो गिरफ्तार करो गिरफ्तार करो भ्रष्टाचारी को गिरफ्तार करो गिरफ्तार करो गिरफ्तार करो भ्रष्टाचार बंद करो बंद करो बंद करो भ्रष्टाचार बंद करो बंद करो बंद करो बोल कांग्रेस हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल बोल कांग्रेस हल्ला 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 बोल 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 कांग्रेस हल्ला बोल हल्ला बोल हा रस्ता टवड नाक्यावर बांधण्याचं काम त्या पद्धतीने सब कॉन्ट्रॅक्टर एक्स वाय झेड तर या दोगीते नामक अधिकाऱ्याच्या मार्फत या रस्त्याला थिकनेस पाहिजे अठरा इंचाची पण हा जो रस्ता याचा जो कॉम्प्लिटीकरण झालेलं आहे हे जो स्लॅब टाकलेला हा दहा इंचाच्या वरती नाही अशाच पद्धतीचं हे जे आपण इथे बघू शकता हे जे सोलिंग करण्यात आलेली ज्यामध्ये चहाचा दगड असतो पण हे कुठल्याही पद्धतीचं दगड न वापरता अशा पद्धतीचे छोट्या मोठ्या हे जे दोनचा दगड असतो तो वापरून त्याच्यावरती चांगल्या पद्धतीची जी सोलिंग पाहिजे आपल्याला चारच्या दगडाची ती सोलिंग न करता कुठल्याही पद्धतीचं छोटं कॉन्क्रीटचं लेअर न करता पाहू शकता की अशा पद्धतीचे निकृष्ट दर्जाचं सोलिंग जे चार इंचाचं पाहिजे ते दोन इंचाचं पण सोलिंग इथं नाहीये अशा पद्धतीने या या रोडचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात चालू आहे या संबंधित जो हजारो कोटीचा गोंद या रस्त्याच्या मार्फत चालू आहे घरातले कर्ते असतात त्यांचा सुद्धा या रस्त्याने जीव गेला त्यानंतर मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा सर्वे झाला सर्वे झाल्यानंतर हजारो करोड रुपये आज या तर टेंडरिंगद्वारे या रस्त्याच्या कामासाठी देण्यात आले पण या रस्त्याचं काम जे पाहत आहेत आमचे जे डब्ल्यू डीचे इंजिनियर अभियंता अधीक्षक गीते नामक यांच्याद्वारे एखाद्या कंपनीला नेमून त्यांच्या स्वतःच्या खाजगी कॉन्ट्रॅक्टर नेमून इथे काम करण्याचं काम चालू आहे आणि या खाजगी कॉन्ट्रॅक्टरद्वारे जे काही लॉज हे रस्ते बनवण्यासाठी लागू केलेले आहेत त्या लॉजनुसार इथे रस्त्याचं काम चालू नाही अतिशय निकृष्ट दर्जाचं कामाचं दर्जा, दर्जा या रस्त्याचं देण्यात आलेला आहे आणि अशा जर रस्ता या मोठ्या प्रमाणात आमच्या भेवंडीवाडा रोडपर्यंत बनवण्यात येणार असेल आणि त्याच पद्धतीचा रस्ता आमच्या पारोल रोडलासुद्धा ज्या पद्धतीने निकृष्ट रस्त्याचं काम चालू आहे मध्यंतरी आमच्या शेलारला रस्त्याचं काम झालं तो रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट आहे तुम्ही येतानासुद्धा पाहिलं असेल त्याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात खड्डे आणि भेगा पडलेले आहेत आणि एक महिनापूर्वी बांधलेल्या या रस्त्याला दुगडभाटा एरियामध्ये आतासुद्धा तिथे खड्डे पडलेले आहेत निकृष्ट दर्जाची दर्जा सोलिंग निकृष्ट दर्जाचं दर्जा कॉन्क्रिटीकरण या रस्त्याचं काम चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही लढाई लढतो आहे काँग्रेस पक्ष वेलोवेली अशा भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधात लढाईसाठी सक्षम असतो आज कुठेतरी या दत्तूगी गीते नामक या अधीक्षकाद्वारे या बेवंडीवाडा रोडच्या करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी करण्याचं योजले आहे ते जे भ्रष्टाचार करत आहेत त्याला रोखण्यासाठी आज काँग्रेसच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांद्वारे व काही आमच्या संघटनांच्या कार्यकर्तेसुद्धा याच्यामध्ये सामील झालेले आहेत त्यांचेसुद्धा मी आभार मानतो की अशा निकृष्ट दर्जाच्या कामाच्या बाबत आपण जागृत होऊन आज या रस्त्याच्या जो दत्तुगीते नामक जो अधिकारी आहे त्याच्याविरोधात आज आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे आणि मोठ्या संख्येने या चुकीच्या पद्धतीने चाललेल्या कामाचा आम्ही निषेध करतो आणि अशा पद्धतीचे काम जर इथे रोखलं गेलं नाही तर येणाऱ्या कालात आम्ही सर्व जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील ते सुनील पाटील यांना आम्ही वेलुवेली इंटिमेशन दिलं तरी सुद्धा अजूनपर्यंत त्यांनी कारवाई नाही केली मी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या ऑफिसमध्ये येऊन आम्ही हल्लाबोल करून तोपर्यंत तुम्ही इथे आम्हाला चांगल्या दर्जाचा रस्ता देणार नाही या भेवंडीवाडा रोड मध्ये असंख्य असे जीव इथे आमच्या लोकांचे गेलेले आहेत त्या हुतात्म्यांना आम्ही श्रद्धांजली म्हणून आज आंदोलन ठेवलं होतं चांगला रस्ता द्या आमच्या बालकांचे जीव पुन्हा इथे जाऊ नये आम्हाला खड्डे रहित रस्ता इथे पाहिजे हजारो करोड रुपये जर प्रशासनाने महाराष्ट्र शासनाने दिले असतील त्याचा चांगल्या पद्धतीने विनियोग करून आम्हाला चांगल्या पद्धतीचे रस्ते द्या आणि यो भ्रष्ट दत्तू येते नामक जो अधिकारी आहे त्याला इथून आकलून काढण्यात यावं अन्यथा आम्ही या सांगू इच्छितो की आम्ही तुमच्या ऑफिस वरती हल्ला बॉल मोर्चा घेऊन येऊ आणि तुम्हाला ऑफिस मध्ये बसून सुद्धा देणार नाहीत असं आम्ही तुमच्या या न्यूज चॅनलद्वारे सांगू इच्छितो पण या रस्त्याने जे चाललेलं आहे तर रस्त्याचं काम झालेलं आहे तर या रस्त्याची फिटनेस पाहिजे आठ अठरा इंचाची पण हा बांध बांधण्यात आलेला आहे दहा इंचाचा अशा पद्धतीचेच रस्त्याचं काम आपण जेव्हा या इथून पुढे गेलो असतो तर आपल्याला अंबाडीच्या विभागात धोंडा असेल त्याच्यानंतर पालकने असेल त्याच्यानंतर डाकिवली असेल डाकिवलीचा जो पालघर जिल्ह्यामध्ये येतो वाडा तालुक्यातला आमचा पट्टा त्या तिथेसुद्धा जो रस्त्याचं काम झालं मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये खड्ड्याचं साम्राज्य गेल्या गेल्या फक्त एक महिन्यापूर्वी रस्ता बनलेला असताना त्याच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीचे खड्ड्याचं साम्राज्य झालं हा जो बनवलेला रस्ता आहे या कॉन्ट्रॅक्टर हा अतिशय निकृष्ट दर्जेचा असून गेल्या वर्षभरापूर्वी या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं पण तरीसुद्धा चांगल्या पद्धतीचं चांगलं रस्ता देण्यासाठी ज्या कॉन्ट्रॅक्टरांना याचं नेमण्यात आलं होतं इगल कंपनीद्वारे पण इगल कंपनी आज सुद्धा या रस्त्याचं काम करत नाही ज्या पद्धतीने गेल्या काही दशकापूर्वी या रस्त्याचं काम जिजाऊ कंस्ट्रॅक्शन आणि काही छोट्या मोठ्या कंपन्या करत होत्या त्याच कंपन्या आता या रस्त्याच करो हे भ्रष्टाचार बंद करो अच्छा रस्ता हमारा अधिकार भ्रष्ट व्यवस्थेच्या करायचं काय हाय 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 बोल आला बोल चुकीत लोक कशामुळे असं या कशाला कॉन्ट्रॅक्टदारांना तुम्ही देता प्रत्येकाला आमदार खासदार कुठे गेले लोकांना तुम्ही बाकीच्या लोकांना द्या हे तर एखाद्या गरीबाला तुम्ही कॉन्सेप्ट देना या कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय फायदा आहे तुमचा त्याच्यामुळं काय तुम्ही लोकांना भर भरणी करता म्हणून हा भरणी करून त्याच्यामुळं तुम्ही काय कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय द्या करत नाही त्याच्यामुळं मोठ्या लोकांना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देता लोकं मेली याच्यामध्ये काही वेळा याच्या मुलं ॲक्सिडेंट फार झाला या गोष्टीला माहिती आहे का त्याच्यामुळं तुम्ही प्रत्येक वेळेला करता आमदार खासदार कुठं लपलाय मागं तर बोला आमदार खासदार का आम्ही लाईट बिल रद्द आपले कमी क करू म्हणून कुठे कमी केलंय आहे फक्त मतदानाच्या वेळे तुम्ही येता पाच वर्षामध्ये पाच वर्षामध्ये तुम्ही या क करायला तर पाच वर्षामध्ये तुम्ही तोंडं टाकतील हे तुमची भूमिका आहे ટિકા બોલન માન શબ્દ સંપવતો જય ભીમ જય ભારત